इथलं सगळे पॅकिंग केले, ते कन्फर्मसाठी ठेवलेत. एवढे केलेत. आत्ता वाजलेत साडेआठ आणि इकडं मम्मी करते पॅकिंग. झाली
चालली की या लाडू खायला सगळेजण. किती वाजले?
साडेआठ.
झालं एवढं राहिलं ते
आणि ॲड्रेस क हे कधी द्यायचं आता?
हा हे आता मैत्रिणींना सकाळ तुमची ऑर्डर घेत घेत चाललंय सगळं.
हे तिथलं पॅकिंग, इथलं पॅकिंग,
हा ही पॅकिंग केलं एवढं. हे नाही म्हणलं ना तरी किती आहे आता ह्यात मध्ये बघा, हे चार पाच किलो आहे. हा एका ताई साहेबांचा तीन किलो मसाला आहे. ही एक किलो, ही एक किलो लाडू, हे अर्धा किलो, ही एक किलो, ती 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 एक किलो. ही अजून आपल्या लिस्ट आहे मोठ्यातल्या. <laughs>
एवढं
हा आम्ही काय करतो, सोपं सोपं पहिल्यांदा पॅकिंग करतो आणि
छोटं छोटं छोटं, म्हणजे जरा ॲड्रेस जरा स कमी दिसले ना मग जरा हा झालाय आता थोडं राहिलंय असं वाटतं.
हा आणि जी मोठी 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 लिस्ट आहे ना ती शेवट घ्यायची, मोठी लिस्ट शेवट ठेवायची.
ती शेवट
आणि जवळची जवळची जी लिस्ट आहे ना बारकी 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 बारकी,
मग ॲड्रेस जरा बघितलं जरा जीवाला बरं वाटतं ना, थोडंच राहिलंय आता असं वाटतं.
हा थोडंच राहिले. आता ते ते गच्च भरलेलं होतं का नाही सकाळी, त्यातलं ते सांडून सांडून तेवढं राहिले. असं ते मैत्रिणींनो, तुमच्या सगळ्यामुळे तर माझं चांगलं चाललंय ना.
गरम मसाला मम्मी संपत आलाय,
साड्या विकायला सुरुवात केली, रात्री साड्या आणल्या होत्या तर एक ताईसाहेब म्हणले कोण घ्यायचं, ताईसाहेब सगळ्या साड्या काल संपल्या माझ्या ते घेतलेल्या आणलेल्या,
मम्मीला घालाय पण राहिली नाही.
मला घालाय पण नाही राहिली. जे काय आणन ना ते सगळं विकतंय, मसाला, गरम मसाला सगळं विकतं मैत्रिणींनो, सगळं.
गरम मसाल्याचे किती? दोन चार पाचच पाच राहिलेत ना.
गरम मसाला आम्ही काय करतो, पाच पाच किलो करतो, लय नाही करत. आता हा दोन तीन दिवसापूर्वी केलता, त्याच्या आधी कर पाच किलो, कारण का ही काय लय लागत नाही. हे असं हो का आता ही किती
हे पालती काय मांडी नको
म्हणजे कटाळा आलाय ना ग.
नको.
पावशेर पावशेर आम्ही गरम मसाला घेतला ना तुम्हाला हा सहा महिना जाईल. आणि तुम्ही म्हणता ना
हो गरम मसाला फक्त एवढा टाकावा लागतो.
हो थोडासा झाला. आता ही पॅकिंग करायची. ही ताईसाहेबांची मोठी ना लाल मिरची पावडर आहे, ही काश्मीरी असं मला वाटतं
साडेआठ वाजलेत मम्मी, राहू दे की उद्या कर, भूक लागली मला.
हाय की. आज तुम्हाला सांगू का स्वयंपाक माझ्याकडे, पण मग मी काय केलंय, खोबरं ही आहे, मेथीची भाजी आहे, कारलं आहे, बाजरीची भाकरी मी त्यांना दीदीसाठी ना ट्रिपल राईस आणायला सांगितलाय विकत,
नको मला.
कारण का आता स्वयंपाक करायचा का पॅकिंग करायची का काय करायचं. मग मी काय केलं, ह्यांना म्हणलं येताना छान
आणि ती बारक आहे ना, ती मी झोपीतनं उठायला गायब झालंय.
ती सकाळी नेलं नरड्या धरून वीज भाऊनी त्याच्या त्याला त्याला नेलं वीज भाऊनी सकाळी.
म्हणजे का मामाच्या घरी सुट्टीला चालू आहे
मग हा सुट्टीला गेलाय ते.
आणि तो आता कसं यायचं ग?
हळद मसाला, हरभरा भाजी, कसुरी मेथी, गरम मसाला झाला, मसाला झाला, हळद झाली, काश्मीरी मिरची पावडर झाली. आता हरभरा भाजी आणि काश्मीर कसुरी मेथीचं तिथे बरं गटोडं थांब मी घेते तुला.
इकडं असेल ना, ही कसुरी मेथी असते. आणि हरभऱ्याची भाजी
हरभऱ्याची भाजी आता कविताने दिलेली कुठं नाही तर सकाळी कविता कडून आणावं लागेल.
झालं मावशी, आज झाले असेल. आज यायची होती का एकोणीस तारखेला.
हा
बरं तू कर पॅकिंग आता.
ही असलं असलं बी द्यावं लागतं, असलं बी मागतात मला ताईसाहेब माझ्या तरी
त्यांना माहिती आहे ना तुझं ती चांगल्या क्वालिटीचं असतं म्हणून जिरी कसुरी मेथी असतेच.
ही द्यावंच लागतं, मागतात त्याच्यामुळं मग देते.
चलो बाय बाय.
आता ना.